नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण गाडीवर मिळते त्या पद्धतीची एकदम रबडीदार, मलाईदार आणि तेवढीच दाणेदार अशी कुल्फी बनवत आहोत. ही कुल्फी बघून तुम्हाला लहानपणीची आठवण होणार एवढं नक्की आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरामध्ये अगदी हाताखाली असलेल्या साहित्यामध्ये ही कुल्फी बनवून तयार होते. त्याचबरोबर कुल्फी बनवण्यासाठी असे जर मोल्ड नसतील तर काय करायचं अशा बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं अजिबात विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. कुल्फी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यालाच फुल क्रीम किंवा फुल फॅट मिल्क असं सुद्धा म्हणतात. आता हे दूध मी अगोदर गरम करून घेतलं होतं आणि नंतर माझा मुलगा मागे लागला की कुल्फी कर म्हणून ते गरम केलेलं दूध मी तसंच कढईमध्ये काढून घेतलं. त्यातलं अंदाजे अर्धा कप दूध मी बाजूला घेतलेलं आहे आणि उरलेलं जे दूध आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यावरती आलेली सगळी साय मोडत राहायचं आणि हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता उरलेलं जे अर्धा कप दूध आहे त्या दुधामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर जर नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण त्याने कुल्फीला एकदम छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे मी घातली. त्यानंतर माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं, त्यासाठी मी मग 1.5 चमचा गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं या गार दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं, याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तोपर्यंत तिकडे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. दूध चांगलं व्यवस्थित असं तळापासून मिक्स करत राहायचं. तुम्ही हवं तर गॅस मोठा करून तिथेच थांबलात आणि कंटिन्यू असं हलवत राहिलं तरीसुद्धा चालेल, किंवा दूध जर मंद गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलं आणि बाकीची कामं करत राहिलीत तरीसुद्धा चालेल. आता जे हे गव्हाच्या पिठाची स्लरी आपण बनवलेली होती ती तळापासून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि गरम दुधामध्ये एका हाताने स्लरी घालायची आणि एका हाताने खालचं दूध आहे ते ढवळत राहायचं. त्यामुळे या दुधामध्ये गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. त्यानंतर थोडंसं दूध या वाटीमध्येच मी घातलेलं आहे आणि ते सुद्धा तसंच त्यामध्ये विसळून घातलं. तळापासून व्यवस्थित असं हलवत राहायचं. दुधावरती आलेली साय सतत मोडत राहायचं आणि साईडला जे दूध लागत आहे ते सुद्धा चमच्याने व्यवस्थित असं खरडून घ्यायचं आहे. दूध आटवण्यासाठी शक्यतो जाड तळाची पसरट असलेली कढई घ्यायची, त्यामुळे गॅसची बचत होते, दूध लवकर गरम होते आणि लवकर आटण्यासाठी मदत होते. बघू शकता मगाचपेक्षा आता बऱ्यापैकी दुधाला असा दाटसरपणा आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये साखर घालूयात. साखर मी अर्ध्या कपाला 2 ते 3 चमचे कमी एवढी साखर घेतलेली आहे, म्हणजे बरोबर 1/3 कप ही साखर आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अर्धा कप साखर घातली तरीसुद्धा चालेल.
तर साखर घातल्यानंतर ती विरघळली जाते आणि हे दूध पुन्हा पातळ होते. त्यामुळे साखर आणि दूध आपल्याला पुन्हा चांगलं आटवून घ्यायचं आहे. 1 लिटर दूध घेतलेलं होतं ते अंदाजे अर्धा लिटर होईपर्यंत म्हणजेच बरोबर 50% आटवून घ्यायचं आहे. बघू शकता बऱ्यापैकी दूध आता आटलेलं आहे, छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये 6 ते 7 बदामाचे तुकडे घातलेले आहेत आणि 6 ते 7 काजूचे तुकडे घातलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याच्यामुळे कुल्फीची चव चांगली लागते आणि या दुधाच्या मिश्रणाला एकसारखा असा दाटसरपणा यायला सुद्धा मदत होते. बघू शकता दूध असं छान आटत आलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर 12 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता या दुधाचा एक असा लेयर या चमच्यावरती आलेला आहे. आणखी 3-4 मिनिट हे दूध मी आटवून घेतलेलं आहे. त्याच्यावरची साय मोडून घेतली. सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर 15 ते 17 मिनिट मला हे दूध आटवण्यासाठी लागले. गॅसची फ्लेम बंद केली आणि यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पूड घातली. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे आत्ता जरी तुम्हाला पातळ दिसत असलं तरी जसजसं हे थंड होईल तसतसं हे दूध आणखी घट्ट होत जातं. याची रबडीसारखी कन्सिस्टन्सी येते. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे असंच नॉर्मल रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता साधारणतः 1-1.5 तासांनी हे दूध व्यवस्थित असं रूम टेम्परेचरला थंड झालं. याची कन्सिस्टन्सी एकदम दाटसर झालेली आहे. आता हे जे दूध आहे ते संपूर्ण थंड केल्यानंतर मिक्सरचं जे मोठं भांडं असतं त्यामध्ये काढून घ्यायचं आणि यामधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून फिरवून न घेता असंच सुद्धा तुम्ही कुल्फीच्या मोल्डमध्ये कुल्फी सेट करण्यासाठी ठेवू शकता, पण मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर सुद्धा बघू शकता मगापेक्षा आत्ताची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ झालेली आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे हे असं होत असतं, पण यामुळे कुल्फीला टेक्स्चर खूप चांगलं येतं, एकसारखं येतं. आता हे आपण एक कुल्फीच्या मोल्डमध्ये भरून घेऊयात. माझ्याकडे हे कुल्फीचे मोल्ड होते, पण तुमच्याकडे जर अशा प्रकारचे कुल्फीचे मोल्ड नसतील तर काय करायचं हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या कुल्फीच्या मोल्डमध्ये मी सगळं मिश्रण हे भरून घेतलं. आता यामध्येच याची स्टिकसुद्धा दिलेली आहे, पण जर स्टिक नसेल तर यावरती ॲल्युमिनियम फॉईल लावायची आणि कुल्फीच्या ज्या काड्या आईस्क्रीमच्या मिळतात दुकानामध्ये त्या लावल्यात तरी चालतील. आता थोडंसं दुधाचं मिश्रण उरलेलं होतं, मग हा जो चहाचा कप होता त्यामध्ये मी थोडंसं मिश्रण घालून घेतलं. त्यानंतर आता यावरती आईस क्रिस्टल जमा होऊ नयेत यासाठी फॉईल पेपर लावलेला आहे. तुम्ही हवं तर बटर पेपर किंवा रॅपिंग पेपर लावलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हा फॉईल पेपर जो आहे तो रबरने आपल्याला चांगला टाईट असा फिट करून घ्यायचा आहे. त्यामुळे फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर यावरती आईस क्रिस्टल्स जमा होत नाहीत. त्यानंतर हा जो माझ्याकडे पेपर ग्लास आहे त्यामध्ये सुद्धा मी उरलेलं सगळं मिश्रण घालून घेतलं. तो सुद्धा फॉईल पेपरने कव्हर केला आणि रबरने चांगला टाईट असा सील केला. चला आता कुल्फी सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. ते फ्रीजरमध्ये म्हणजे जिथं बर्फ तयार होतो तिथे ठेवून द्यायचं. कमीत कमी 6 ते 8 तास किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही फ्रीजरमध्ये हे ठेवून देऊ शकता. मी रात्रभर हे फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी हा मोल्ड मी बाहेर काढला, पण असंच जर काढायला गेलं तर ते निघत नाही, त्यामुळे पाण्यामध्ये थोडंसं एक 10-15 सेकंद ठेवून द्यायचं. हातामध्ये असं चांगलं फिरवून घ्यायचं आणि बघू शकता यामधून अगदी अलगद ही कुल्फी बाहेर निघत आहे. काय मस्त ही कुल्फी सेट झालेली आहे. किती छान रवाळ दाणेदार असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. आमच्या बोक्याने यामधल्या 2 कुल्फ्या खाऊन पण टाकल्या. फक्त 2च कुल्फी मी तुम्हाला इथे काढून अनमोल्ड करून दाखवत आहे. या कुल्फी चवीला सुद्धा खूप छान झालेल्या होत्या. यावरती गार्निशिंगसाठी मी बदामाचे काप घालत आहे. तुम्ही आवडत असेल तर पिस्त्याचे काप घातलेत तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जो पेपर ग्लास होता त्यामधली सुद्धा मी कुल्फी तुम्हाला दाखवत आहे. यावरची फॉईल पेपर आणि रबर काढून टाकायचा. बघू शकता अजिबात यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा झालेले नाहीत. आता वरच्यावर चाकूने असे थोडेसे काप देऊन घ्यायचे. आम्ही सुट्टीला मामाकडे जायचो ना, त्यावेळी एक आईस्क्रीमवाला यायचा आणि तो आम्हाला असा आईस्क्रीम कट करून द्यायचा. मला त्याचीच आठवण झाली, त्यामुळे मी हे आईस्क्रीम केलेलं आहे किंवा कुल्फी केलेली आहे. यामध्ये या छोट्याशा अशा स्टिक प्रत्येक पार्टमध्ये एक एक घालून घ्यायच्या. 4 पार्टमध्ये 4 स्टिक मी इथं घालून घेतल्या. पाण्यामध्येच हा ग्लास ठेवलेला होता. 10-15 सेकंदांनी बघू शकता चारही स्टिकला धरून या कुल्फी अशाच बाहेर काढायच्या आणि आता हे चाकूने कट करून घ्यायचं आहे. यामध्ये आईस क्रिस्टल अजिबात तयार झालेले नाहीत, त्यामुळे कट होताना सुद्धा चाकूने अगदी अलगद हे कट होत आहे. मला अजूनसुद्धा आठवतं, आम्ही मामाच्या गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जायचो, त्यावेळी दुपारच्या वेळी आईस्क्रीमवाला यायचा. घंटीचा आवाज आला की आम्ही पळतच बाहेर जायचो आणि आजीच्या आणि मामाच्या मागे लागायचो, कुल्फी घे, आईस्क्रीम घे करत. त्याच पद्धतीने मी आज इथे कुल्फी किंवा आईस्क्रीम हे बनवलेलं आहे. चवीला अगदी अप्रतिम झालेलं होतं. गार्निशिंगसाठी यावरती सुद्धा बदामाचे काही काप घातलेले आहेत. ही कुल्फी बघून तुमच्यासुद्धा लहानपणीच्या काही आठवणी जाग्या झाल्या असतील तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चहाच्या कपामध्ये जी कुल्फी सेट करण्यासाठी ठेवलेली होती ती तशीच फ्रीजरमध्ये ठेवली, कारण एकदमच सगळं अनमोल्ड केलं तर त्यावरती पुन्हा आईस क्रिस्टल्स जमा होतील. नवरोबा संध्याकाळी खायला येणार होते, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरतीच मी कुल्फी अनमोल्ड केली. ही जी कपामधली कुल्फी आहे ती तशीच पुन्हा फ्रीझरमध्ये ठेवली. तर मंडळी, अगदी घरामध्ये हाताखाली असलेल्या साहित्यामध्ये आपण ही एकदम रबडीदार, मलाईदार, दाणेदार अशी कुल्फी तयार केली. कॉर्नफ्लोअर नव्हतं म्हणून मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, पण त्याचा काही वेगळा असा वास किंवा चव अजिबात लागत नाही. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. कुल्फी बनवण्यासाठी इथे आपण खवा किंवा मावा वापरलेला नाही, क्रीम वापरलेली नाही किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरलेले नाही, तरीसुद्धा ही कुल्फी एकदम रवाळ आणि दाणेदार अशी तयार होते. तुम्हाला नक्कीच लहानपणीची आठवण येईल. तर मंडळी, या पद्धतीने कुल्फी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.